यो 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 यो.
तेरा नाम क्या है?
काल्या.
काय नाव आहे?
माझी गाडी रे बाबा.
अरे ये तो खुद का नाम भी बता रहा है कालिया, फिर से बता.
काल्या, ए काल्या, इकडे ना.
यो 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 यो.
काल्या इकडे.
हट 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 हट.
अरे बाबा, ये हट हट भी बोलता है.
बाबा कुठे आहेत? बाबा बाबा कुठे आहेत? हट. बाबा कुठे आहेत?
ए कालिया, कुत्ते का बुला के दिखा.
बाबा कुठे आहेत?
यो यो यो.
यो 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 आई आहे ना.
अरे आहे ना बोलतोय. बाबा कुठे गेले? बाबा बाबा शाळेत गेलेत.
येतो का गावात? येतो शाळेत? काल्या, शाळेत येतो का?
हट बोलायला लगेच.
लगेच.
हट.
चल चल शाळेत चल. हा
शाळेत जा म्हणतोय, शाळेत जा. मेमरी मेमरी डाऊन करतो.
येतो गावात येतो.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो होतो बोलणारा कावळा ह्यांच्या गावी म्हणजे गारगाव येथे. आणि जर तुम्ही इथे बघायला आलात तर आज मला खूप सारे माझे स्वतःचे सबस्क्रायबर मला येता जाता रोडला भेटलेले आहेत. आणि अनफॉर्च्युनेटली माझ्या बॅगमध्येच हे दोन्ही बटणंसुद्धा होते आणि ते बटणं त्यांना बघायची आहेत. तर हे आपलं एक सिल्वर बटन आहे आणि एक तुम्ही हातामध्ये पकडा आणि एक दुसरं गोल्डन बटन आहे त्यावर या बघायला भेटलेलं आहे. ओके, तर त्यांची इच्छा होती का सर आम्हाला सुद्धा आमचे बटन्स बघता येतील का तुमचे, तर आपण त्यांचं हे स्वप्न पूर्ण केलं आहे. आणि
हा, तुझं नाव माहिती आहे मला काल्या. बा बाबा नावाज दे. बोलो बाबा. काल्या, खाऊ देऊ का? खाऊ खाऊ देऊ? I P L कोण जिंकेल? I P L कोण जिंकेल? मुंबई. हा काल्या, खाऊ देऊ का? आई कुठे गेले? आई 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 कुठे गेले? आई कुठे गेले? परसू लावा दे, परसू परसू लावा दे, परसू बोल, परसू बोल, परसू परसू. पाहुणे आहेत ते सगळे पाहुणे आहेत. ते ते ऑइली नका देऊ बघा. हां, ते त्यांना द्या, तिकडे ठेवून द्या. थांब थांब थांब, एक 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 एक.
काल्या, तुझं नाव काल्या? काल्या, तुझं नाव काल्या. बाबा नावाज दे, बाबा, बाबा नावाज दे, बाबा नावाज दे, बाबा नावाज दे, बाबा. आई कुठे गेली? आई इकडे, इकडे. काल्या, हे घे, खाऊ घे, खाऊ हे घे, खाऊ घे, खाऊ घे, खाऊ घे, हे घे काळ्या, खाऊ घे, ये इकडे. हा, बाबा कुठे गेले? बाबा, बाबा, बाबा कुठे गेले? हे इकडे, हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे. बाबा कुठे गेले?
बाबू हा बघ आला.
कालू.
पापा बोलले.
पापा, पापा, पापा कुठे गेले? पापा, काल्या, हाट बोल आहे ना, हाट बोल, हाट बोल, हाट, हाट, हाट. काल्या, काका, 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 काका. एवढी जण बघितले, घाबरलाय तो.
हम्म.
हा. ए परसू, परसूला आवाज दे, परसू. काल्याने परसू बोल, परसू, परसू.
तुझं नाव काय आहे?
काय काय? यो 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 यो.
खाऊ का? खाऊ खातो का तू?
हट
बाबू बोलो बाबू.
हट हट. बाबा, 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 बाबा.
बिस्किट खातो का बिस्किट?
यो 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 यो.
तनुजा मंगळू मुकणे. अ, बोलणारा कावळा हा आमच्या घरामधला सदस्य आहे आणि तो पंधरा दिवसांचा असेल तेव्हा आम्हाला जंगलामध्ये सापडलेला. जून महिन्यात अठ्ठावीस तारखेला भेटलेला आणि हा त्याला तिसरा वर्ष चालू आहे आणि दोन तीन महिने झाले तो आता बोलायला लागला आहे. तर आम्ही पण त्या त्याचा चॅनल खोलला आहे बोलणारा कावळा म्हणून. तर ह्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रोज नवनवीन व्हिडिओ बघा. काल्या,
परत खाऊ देऊ ते.
काल्या खाऊ देऊ तुला?
हट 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 हट.
खाऊ खातो खाऊ.
काल्या काल्या ए काल्या काल्या काल्या, तुझं नाव काय? काल्या काल्या काल्या. हट हट. खाऊ खातो तू? खाऊ खाऊ खातो? खाऊ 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 खातो का? खाऊ खातो का तू?
पप्पा घ्या ना त्याला, घ्या.
थांब एक मिनिट. माझं
खाऊ खातो खाऊ काळू खाऊ खातो.
ये इथं बस, ये. इथं मांडी.
तशी मज्जा जशी वाटली का येऊ लागलाय बोलाय आता. मग आता तो आता थोडा जास्त जसा बोलायला लागलाय. तर खायला आम्ही खातात त्यात त्याला देतात खायला, दाल भात भाजी काय असली ते.
ओके. मग तुम्हाला हा व्हिडिओ बनवला, यूट्यूबर्सनी बनवला, तो सोशल मीडियावर व्हायरल झाला, लोक तुमच्याकडे बघायला लागले, तर तुम्हाला कसं वाटतं?
आता चांगला वाटते ना, माणसा या लागल्यात तर बराच वाटते.
तुमचा अ, हा जो व्हिडिओ आहे अ, पूर्ण महाराष्ट्रभर लगभग अ, मराठी जेवढे पण टी व्ही चॅनेल्स आहे ह्याच्यावर तर आलेलाच आहे. आता नॅशनल मीडिया जेवढी पण आहे, ओके, तर त्याच्यावर पण आता तो व्हायरल होत आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आम्हाला तर तुमच्यासारखे माणसांशी बोलाय जरा घाबरा वाटतंय, पण तुम्ही सांगता तर घाबरत घाबरत बोलता थोडा थोडा.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो होतो बोलणारा कावळा ह्यांच्या गावी म्हणजे गारगाव येथे. आणि जर तुम्ही इथे बघायला आलात तर आज मला खूप सारे माझे स्वतःचे सबस्क्रायबर मला येता जाता रोडला भेटलेले आहेत आणि मी हेल्मेट घातलेला नव्हता, हेल्मेट छोटूने घातलेला आहे. तर जस्ट मी त्यांचीसुद्धा वार्ता करतो आहे. हे बघा, हे माझे आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत आणि हे डेलीच्या डेली आपले व्हिडिओज जे पण शॉर्ट व्हिडिओज आहेत, लॉंग व्हिडिओज आहेत, हे बघतायत. कसं वाटतात आमचे व्हिडिओ तुम्हाला?
चांगलं चांगलं छान.
ओके, थोडेसे कॅमेरासमोर बोलायला लाजतायत, परंतु आपले व्हिडिओज ते बघतात. काय नाव तुमचं?
लक्ष्मण.
लक्ष्मण आणि ऋतिक. ओके, तर अ, लगभग आपण हे जे कावळ्याचे व्हिडिओ टाकलेले आहेत लगभग ह्यांच्या गावापासून काही अंतरावरच आहेत, तर हे लोक आपल्याला ओळखत आहेत, हे आपले व्हिडिओज रेग्युलरली बघतायत. तर अ, आभारी आहे आम्ही त्यांचा आणि आमचेच असेच व्हिडिओज तुम्ही बघत राहा, शेअरसुद्धा करत राहा. आताही बाईकवाले गेले तेही आपले सबस्क्रायबर असू शकतात.
अनफॉर्च्युनेटली माझ्या बॅगमध्येच हे दोन्ही बटणंसुद्धा होते आणि ते बटणं त्यांना बघायची आहेत. तर हे आपलं एक सिल्वर बटन आहे आणि एक तुम्ही हातामध्ये पकडा आणि एक दुसरं गोल्डन बटन आहे जे आपल्याला टेन मिलियन झाल्यावर या बघायला भेटलेलं आहे. ओके, तर त्यांची इच्छा होती का सर आम्हालासुद्धा आमचे प्ले बटन्स बघता येतील का तुमचे, तर आपण त्यांचं हे स्वप्न पूर्ण केलं आहे आणि त्यांना सिल्वर आणि गोल्डन बटन कसं असतं हे आपण त्यांना दाखवलेलं आहे जे आपल्याला भेटलं होतं. तर तुमची इच्छा असेल तर आपल्याला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ सर्वात जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्याला डायमंड बटनसुद्धा लवकरात लवकर भेटो. तर सर्वांसाठी हाय करा.
हाय.
तर मित्रांनो, आज मी पुन्हा बोलणारा कावळा ह्यांच्या घरी आलो होतो, ज्यांचं नाव तनू मुकणे ह्यांच्या घरी आलो होतो. तुम्ही जर माझ्या पाठी बघत असाल तर ह्याच्यासोबतच इथेच मागे त्यांचं घर आहे आणि हा लगभग आता तुमच्या लक्षात येणार नाही कारण सूर्यप्रकाश अपोजिट साईडला आहे, म्हणून मी असं म्हणतोय का मी आज त्यांच्याकडे आलो होतो आणि त्यांना जे त्यांचं यूट्यूब चॅनल ओपन करून दिलं होतं ते त्यांना व्यवस्थितरित्या आपण शिकवलेलं आहे, एडिटिंग कशी करायची, थंबनेल कसं टाकायचं वगैरे. आणि एक त्यांच्या फोनमध्ये आपण काइन मास्टरसुद्धा आपण त्यांना प्रोव्हाइड केलेलं आहे, जे एडिटिंग सॉफ्टवेअर आहे ज्याच्यामध्ये ते प्रीमियम लेवलची एडिटिंग करू शकतात. तर बघूयात, ॲज अ मेंटॉर म्हणून मी त्यांना हेल्प करणार आहे. ठीक आहे, आपल्याला जो ह्याचं नॉलेज आहे, यूट्यूबचं नॉलेज आहे, आता तर तुम्हाला माहीतच आहे माझ्याकडे सिल्वर गोल्डन हे दोन्ही पण प्ले बटन्स माझ्याकडे आहेत. आणि जर तुमचं प्रेम राहिलं तर लवकरात लवकर आपल्याकडे डायमंड वगैरे पण यायला उशीर लागणार नाही. तर असंच प्रेम तुम्ही आमच्यावर दाखवत राहा आणि आमच्या पद्धतीने जेवढे शक्य होईल तशा अशा जे यूट्यूबर्स छोटे मोठे जे आता नवीन नवीन चॅनल्स ओपन करतायत, जर आपल्यापर्यंत पोहोचले तर आपण त्यांना चांगल्या पद्धतीचं गाईड करू शकतो. कारण पाच सात वर्षाचा आपलं स्वतःचा एक्सपिरियन्स आहे, त्याच्याने समोरच्या व्यक्तीचा जर फायदा होणार असेल तर ऑबियसली आपण त्यांचा फायदा करून देऊ शकतो. ठीक आहे, तर असंच प्रेम दाखवा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.